अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी बघायला मिळते. गर्दीचं नियंत्रण करताना प्रशासनाची मात्र आता दमछाक उडते. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या परिस्थितीचा आता आढावा घेतलेला आहे. तर आपण कालच बघितलं होतं, मोठ्या दिमाखामध्ये या कार्यक्रम हा पार पडला होता आणि देशभरातून खरं तर अयोध्येमध्ये अनेक भाविक आलेले आहेत आणि प्रभू रामाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी करतायत. गर्दीचं नियंत्रण करताना मात्र प्रशासनाची आता दमछाक उडताना बघते.
ये जो
प्रत्येकाला प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यासाठी मोठी रांग खरं तर सकाळपासूनच लागलेली आहे आणि ही रांग आता नियंत्रणाच्या बाहेर जाताना आता बघायला मिळते. गर्दीचं नियंत्रण करताना प्रशासनाची आता दमछाक बघायला मिळते. योगी आदित्यनाथ यांनी या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे, पाहणी केलेली आहे. सकाळपासूनच खरं तर अयोध्येमध्ये मोठ्या प्रमाणात आपण भाविकांची गर्दी बघितली होती. आजपासून सर्वसामान्य भाविकांना सुद्धा रामाचं दर्शन घेता येणार आहे आणि रामाचं दर्शन घेण्यासाठी अनेक जण अयोध्येमध्ये दाखल होत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, खरं तर मोठ्या प्रमाणात गर्दी आपण सकाळपासूनच बघतोय आणि गर्दीचं नियंत्रण करताना मात्र प्रशासनाची दमछाक उडताना दिसते.
आज रामलल्ला विराजमान झाल्याचा पहिला दिवस आहे आणि सर्वसामान्यांना दर्शनाचा देखील पहिला दिवस आहे. त्यामुळे लोकांची साहजिकच आहे की रामलल्लाचं याची देही याची डोळा दर्शन घ्यावं, त्यांना पाहावं आणि ज्या पद्धतीने काल प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम पार पडला त्यामुळे अवघ्या भारतवर्षामधील लोकांना अयोध्येला येण्याची ओढ लागलेली आहे, प्रभू रामचंद्राची दर्शन घेण्याची ओढ लागलेली आहे. त्यामुळं पूर्ण भारताचं उत्तर प्रदेशमधील अयोध्यातील आसपास असलेल्या गावामधील लोक हे अयोध्येमध्ये येत आहेत आणि अयोध्येमध्ये पहिल्यांदाच असं घडत असल्यामुळं लोकांची गर्दी आणि मॅनेजमेंट यांचं पूर्णपणे आतापर्यंत समतोल साधला गेलेला नाहीये आणि जे नवनवीन नियम वगैरे जे काही करायचे आहेत ते अद्यापर्यंत करण्यात आलेले नाही. हळूहळू चुकातून सुधारणा होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती स्वतः योगी आदित्यनाथ या ठिकाणी आले आहेत, प्रशासनाची मीटिंग घेतली जात आहे, सगळी पाहणी केली जात आहे. 8000 जवान अयोध्येत तैनात करण्यात आलेले आहे. सर्व गोष्टीची चौकशी ही केली जात आहे आणि लोकांना तपासून आत सोडलं जात आहे. कारण ज्या पद्धतीने पार्श्वभूमी राहिली अयोध्येची ते पाहता प्रत्येक ठिकाणी कोणतीही चूक होऊ नये याची काळजी सध्या पोलीस प्रशासन घेताना पाहायला मिळते. लोकांची भावना आहे रामलल्लाला पाहण्याची, त्यामुळे गर्दी होत आहे आणि या गर्दीमध्ये काही धक्काबुक्की होताना पाहायला मिळते. मात्र प्रत्येकाची भावना मनामनामध्ये राम आहे आणि राम
शिवाजी, खरं तर आपण दृश्यांमध्ये सुद्धा पाहतोय मोठ्या प्रमाणात इथे गर्दी बघायला मिळते. नेमकी दर्शन व्यवस्था किंवा दर्शन रांग ही व्यवस्था कशी करण्यात आली आहे?
सुरुवातीला जी दर्शन रांगाची व्यवस्था आहे, रामपथावरून जेव्हा पुढे जातो त्या ठिकाणी एक मोठी कमान आहे. कमानीच्या आत जाताना लोकांना तपासून सोडलं जात आहे. मात्र लोकांना ही अधिक माहिती नाहीये की राम मंदिरात जाताना मोबाईल, हातामध्ये घड्याळ किंवा सुईदार टोकदार वस्तू सोबत आणायच्या नाहीयेत. मात्र लोक जे आहेत, कारण काही फोटो काल जे सेलिब्रिटी आले त्यांनी आतून फोटो काढून सोशल मीडियावरती टाकले, त्यामुळं या ठिकाणी मोबाईल अलाउड आहे असं काही लोकांचं मत होतं. पहिल्या टप्प्यातून पुढे गेल्यानंतर जेव्हा स्कॅनिंगला भक्त त्या ठिकाणी जातो तेव्हा त्याच्या सर्व वस्तू त्यांना सांगितलं होतं की ही वस्तू चालणार नाही, मग पुन्हा एकदा त्यांना लॉकरमध्ये जावं लागतं, त्या गोष्टी साहित्य जे आहे ते जमा करावं लागतं. त्यामुळे थोडासा जे राम भक्त आहेत त्यांना देखील थोडासा त्रास होतोय. मात्र त्याची पूर्ण माहिती प्रशासनानं माध्यमांच्या मार्फत देणं गरजेचं आहे की ज्या पद्धतीने शिर्डी असो, बालाजी संस्थान असो किंवा वाराणसीला गेल्यानंतर भगवान शंकर.
नक्की शिवाजी, खरं तर गर्दी आपल्याला दृश्यांमध्ये सुद्धा बघायला मिळते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.